प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास उडदाची डाळ 1.5 वाटी उडदाची डाळ घेतली आणि तिच्यामध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी छोटी हरभऱ्याची डाळ याचं मिश्रण केलं. हे मिश्रण केलं, स्वच्छ धुवून टाकलं. उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ हे प्रोटीनयुक्त असतं. हे धुवून घेतलं आणि कुकरमध्ये शिजवलं. कुकरमध्ये शिजवल्यावर 5 शिट्ट्या होऊ दिल्या. कुकरमध्ये शिजवल्यावर 5 शिट्ट्या होऊ दिल्या आणि मग 5 शिट्ट्या झाल्यावर रईनं साईटून घेतलं. असं ऐकलं रईनं असं ऐकलं, त्याच्या असा लगदा तयार झाला. हे बघा, हे असं तयार झालं. उडदाची डाळ, तुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ याचा असा लगदा तयार झाला. आता याला फोडणी कशी द्यायची? फोडणीला साहित्य काय काय लागतं? कांदा लागतो, जिरं. आता आपल्याला लाल मसाले भाजी करायची आहे म्हणून जिऱ्याची, कांद्याची फोडणी, अद्रक लसूण हे आता फोडणी देते मी. मीठ, धना पावडर, तिखट, काळा मसाला, हळद याच्यामध्ये शिजवली आहे बघा, ही हळद शिजवलीच आहे याच्यामध्ये. तर आता मी फोडणी देते. 2 पळ्या तेल टाकायचं. हे 2 पळ्या तेल टाकलं, 2 पळ्या तेल. आता तेल गरम झालं आहे, मग याच्यामध्ये काय टाकायचं तर मोहरी नाही, जिरं, जिरं जिरं टाकायचं. जिरं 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 उडदाच्या डाळीत जिरं टाकायचं आणि मग ते जिरं लाल झालं आहे. जिरं लाल झालं, कांदा टाकायचा. हे जिरं आपलं लाल झालं आहे, हे बघ लाल झालं. आता कांदा टाकायचा आहे. हे टाकलं तरी चालेल. अद्रक लसूण, अद्रक लसूणची पेस्ट, जिऱ्या अद्रक लसूणची पेस्ट आणि नंतर कांदा लाल लाल होऊ द्यायचा कांदा.
लाल, कारण आपल्याला उडदाची डाळ लाल मसाले करायची आहे. प्रत्येक डाळीमध्ये प्रोटीन असतं आणि ते आपल्या शरीराला उपयुक्त असतो, रोगप्रतिबंधक शक्ती वाढवतो. तर अशा प्रकारे बघा, हे जिरं, अद्रक, लसूण, कांदा याची फोडणी दिली आपण. बघा चांगलं कुरमुरीत होऊ द्यायचं, लाल होऊ द्यायचं आणि मग आपलं हे टाकायचं. आपल्याला लाल मसाले उडदाची डाळ करायची आहे म्हणून हो द्यायचं. हे बघा लाल होतोय कांदा, होऊ द्यायचा लाल. कांदा उद्यापर्यंत टेम्परेचर पुरा. आता मी थोडं कमी करते. आता बघा कांदा लाल झाला आहे. हे बघा लाल झाला कांदा. हा कांदा लाल झाला आहे. आता याच्यामध्ये तिखट किती टाकायचं? 2 चमचे तिखट टाकू. 2 चमचे तिखट, फुल 2 चमचे तिखट आणि 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा काळा मसाला आणि 1 चमचा हे असं थोडं फिरवायचं, कमी गॅस करायचा. 1 चमचा धना पावडर, धना पावडर 1 चमचा. हळद याच्यामध्ये टाकलेलीच आहे म्हणून हळद टाकायची नाही. आता हे होऊ द्यायचं थोडा वेळ, थोडं टेम्परेचर करायचं, थोडा लाल मसाला होऊ द्यायचा आणि मग आपली ही भाजी सोडायची. उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ, आपण याला केवटी वरणसुद्धा म्हणतो. तर हे बघा असा लगदा तयार झाला, लाल झाला. आता आपण काय करायचं, हे टाकायला सुरुवात करायची. हे टाकायचं आता याच्यात. हे शिजलेली डाळ 5 शिट्या होऊ दिल्या होत्या आणि मग ऐकली होती डाळ. सोडायची आता हळूहळू. टेम्परेचर मीडियम आहे. बघा छान शिजली, कच्ची नाही राहिली. 5च शिट्या होऊ द्यायच्या.
बरोबर पाणी टाकलं होतं, बरोबर एवढंच पाणी आणि एवढंच टेम्परेचर झालं, छान झाले. आता हे झाले. आता याला काय करू द्यायचं, उकडी येऊ द्यायची. फुल गॅस केला, उकडी येऊ द्यापुरता. बघा कशी सुंदर तयार झाला आला. याला म्हणता घेवटी भरून तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि मीठ. आता आपली एवढी मी ही डाळ तयार केली आहे कढईभर, त्याला किती मीठ लागतं ते बघायचं. 2 चमचे मीठ टाकायचं. ही झाली आपली उडदाची मसाले डाळ. संपलं. <laughs> इतकं सोपं असतं. आता आपण पाऊस आला तर <coughs> हे डाळ केली तरी चालतं. हे बघा, 2 चमचे मीठ बरोबर आपल्या भाजीला होऊन जातं. हे असं हे 2 चमचे मीठ फिरवायचं. नाही, गॅस फुल असला तरी फरक पडत नाही. झाली लाल मसाले उडदाची डाळ प्रोटीनयुक्त आपली तयार झाली रेसिपी. छान आहे ना? बघा कसा लाल कलर आहे. अजून ते थंड झाल्यावर असं लाल तडून येतं त्याच्यात, खूप छान दिसतं. तर अशा प्रकारे ही उडदाची डाळ, तुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ थोडी थोडी घ्यायची. हे 1.5 वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी हरभरा, अर्धी वाटी तुरीची आणि छान शिजू द्यायची. ही आपली रेसिपी तयार. सोप्यात सोपी, खायला रुचकर. उडदाची डाळ आपल्या सगळ्यांनाच आवडते, प्रोटीनयुक्त असते. आता याच्यावर काय टाकायचं, कोथिंबीर टाकून द्यायचं. कोथिंबीर टाकायचं झालं. आता कोथिंबीर टाकल्यामध्ये झाली आपली रेसिपी तयार. बघा, हे झाली उडदाची मसालेदार डाळ, लाल चटू. तर अशा प्रकारची डाळ तुम्ही पण करा आणि आवडीनं खा, पोटभर खा. याच्याबरोबर भाकरी खा, पोळी खा, भात खा, काही पण खा. आणि अशी चवदार मसाले उडदाची डाळ अवश्य करा. उन्हाळा हिवा आपल्या पावसाळ्याची चांगली असते, प्रोटीनयुक्त असते. आता फुल गॅस केला, याला उकडी येते, कोथिंबीर शिजत आहे, झालं. चवदार लागते, खायला रुचकर असते.
हे बघा, आहे ना? <laughs> अशा प्रकारे आपली उडदाची डाळ, याला म्हणतो आम्ही केवटी भरण, आणि ते तयार झाली आहे, उकडी आली आहे. आणि तुम्ही पण बघतच आहे, तुम्ही पण माझी कृतीप्रमाणे कृती करा ना. असं उडदाची मसाले डाळ अवश्य करा. आपलं हे आवडीचं खाद्य आहे. उडदाची डाळ म्हणजे आवडीचं खाद्य. बघा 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 बघा, माझ्या कृतीप्रमाणे कृती करा. अशीच उडदाची प्रोटीनयुक्त डाळ करा आणि पोट भरून खा. पोळीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, त्याच्याबरोबर तोंडी कांदा लावा. आता हे संपलं आहे, गॅस बंद करते, उकळी आली आहे, आपली भाजी रेसिपी संपली. तुम्ही पण अशीच रेसिपी करा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.